नमस्कार.
आज कसं काय जलवावर नियोजन झालं काय?
ते मामांनी नियोजन केलं होतं.
हा, गाडी सेमीला पुढं पाय खतरनाक स्पीड लावला आहे ना तोंडाला.
हा, पुढचे बैल का निकाल घेतो म्हणजे घेतोच.
हा, आणि त्यानं ते आज परत सिद्ध केलं आहे की नाही? बाकी चाचांना लागले का थोडं?
चाचांना थोडस लागलेलं आहे, पण आहे त्याच्या व्यवस्थित आता.
हा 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 हा. कसं काय नियोजन झालं होतं? चाचानीच केलं होतं ना सगळं आजचं नियोजन?
हा, चाचा आणि मामांचं नियोजन होतं आता.
म्हणजे चाचाने सांगितलं का असं असं वासरू पळायचं आज आपण?
ते मामांचं आणि त्यांचंच बोलणं आलं होतं. ते पायऱ्याचं कुणाला काय कळत नाही, म्हणजे कोण कोणता बैल काय करत.
ते स्वतः पण मोहित म्हटले बरं का, आतापर्यंतची गर्दी ना आता गर्दी लई वाढली अचानक आहे का नाही, सगळी पब्लिक आले गाडी.
गर्दी अचानक वाढलेली फायनल झाल्यावर, पण बरेच पब्लिक आलं होतं बैलापाशी.
हा,
आणि त्याच्यात चाचा पडले होते, आहे त्याच्या सावधीमध्ये आता.
आजच्या मैदानाबद्दल काय बोललो? एवढा मोठा किताब भेटला मैदानाला.
नाही, मैदान छान चालले, पारदर्शक मैदान चालले, कुठल्याही म्हणजे पुन्हा का अत्याचार नाही, काय नाही, काय नाही, छान मैदान चालू आहे.
चल ओके, शुभेच्छा. आज कासेगावच्या मैदानात बकासुर पळून फायनलला पात्र झाला, 5 लाखाच्या बक्षीस आला, तर काय सांगाल आजचं?
5 लाखाचे किंवा काय पैशाची अपेक्षा नव्हतीच. आज महत्वाचा होता तो आम्हाला गुलाल, कारण की आम्हाला हिंद केसरीचा किताब किंवा हिंद केसरी मैदानात आम्हाला राहायचं होतं आणि त्यासाठी आम्हाला जे बकासुर संघ पळालो आणि आमचं खोंड जे आहे, जे आतापासून चर्चेत नव्हता तो आता चर्चेत आला की आम्हाला कमी वेळात आम्हाला हिंद केसरीचा किताब किंवा त्याच्याकडे वाटचाल आमची चालू आहे.
बरोबर बरोबर. अरे वा अरे वा. आज आज कसं वाटलं आता बकासुर पळ किती मोब आला होता मागे, किती आला होता का एवढा असा?
काय हे ह्याच्या मागे जायचो आम्ही, 7-8-10 जण असायचो, वासरू पळायचं, माणसं बघितलेली चांगली जाणकार माणसं आहेत ती विचारायची गाव कोणतं वासरू चांगलं पळतंय पळतंय.
हा हा हा
ही वासरू म्हणजे आम्हाला पण माहित होतं, फक्त नाव लौकिक नव्हतं.
नाव लौकिक नव्हतं आहे ना?
आणि देवाबर किंवा बकासुर संघ जी पळालो ते आज त्याच्या संघ जी माणसं होती त्यात आमचं वासरू होतं आणि आम्ही पुढे चालतोय किंवा आमच्या संघ माणसं चालतात, मनाला एकदम बरं वाटलं.
बरं वाटतंय. गावकरांचा जलवा. शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज बकासुरवर कसं कसं नियोजन झालं?
नियोजन म्हणजे आम्हाला 2-3 दिवस झाला पायराच नव्हता.
हा
अचानक पायरा बघणं किंवा काय ते सगळं आमचं सागर आणि सोहम, सागर पवार सोहम माने करते ते, आणि आम्हाला 2 दिवस झाला बैलच नव्हता.
हा हा. तसं पोलीस स्टेशनचा एक नंबर केल्यापासून चर्चेत आला ना खरं पण
चर्चा हो, पळशी स्टेशनला 1 नंबर केल्यापासून वासराची चर्चा होती, पण मोठ्या मैदानाला मोठा बैल पाहिजे किंवा वासरू पाहिजे
डायरेक्ट टॉपचाच भेटला.
ह्यात पायरा काय आम्हाला लागतच नव्हता.
हा मग
आणि त्यात बबलू चाचांनी वासरू बघितलं होतं पळताना, महेश शेटनी यांनी आपलं पळशी स्टेशनला वासरू पळताना बघितलं होतं.
हा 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 हा
सागर आमचा मित्र म्हणजे भाऊ, तो बबलू चाचाने बोलला की असं असं आपल्याला बैल अशा अशा मैदानाला मिळेल का.
हा हा
बबलू चाचा म्हणले फोन करतो आणि त्यांनी केला आणि ते ॲडजस्ट करून आपल्याला दिला.
झालं.
पोरांचा काय आनंद होता? डायरेक्ट बकासुरच भेटला आहे का ना पळायला?
बकासुर नाही, आम्ही 2 दिवस सांगतोय की बकासुर बरं आहे. मुलं विचारत होते बैल कोणता आहे, बैल कोणता आहे.
विश्वास पटत नव्हता का?
शेवट म्हणलं की काय नाही बकासुर गाठलाय, तर ती पोरं चेष्टवारी वाय म्हणायची काहीतरी सांगताय, पैरा सांगाय की पैरा सांगाय की.
हा, म्हणजे आज जोट्यात आल्यावर कळलं का?
जोट्यात आल्यावर त्यांना लक्षात आलं की खरोखर बकासुरच आहे.
काय सांगाल आज बैलगाडी क्षेत्रातल्या देवावर पळायला तुम्हाला संधी मिळाली?
देवाबर पळाय म्हणजे आमचं भाग्य म्हणा किंवा आमचं जे स्वप्न होतं ते स्वप्न आज देवाबर पळलं आणि पूर्ण झालं.
हा, मला वाटतं दोनच मैदानात आहे ना, पैसे स्टेशनला एक नंबर केला आणि इथे डायरेक्ट पायरा झाला.
हो इथं आणि नाही त्याच्या आधी हो पैरा, आणि त्याच्या आधी चर्चेत पळशी स्टेशन पासूनच आमच्या इकडं 4-5 मैदानात राहिला की 1 2 3 ह्या नंबरमध्ये, जास्त करून 1 नंबरमध्ये विंगात.
नाही पण चर्चेत तिथनं लय आला ना. हा हा हा, विंगा बिंगात पण पळत होता ना?
हो विंगात 3 बक्षीस 3 वेळा राहिला.
बैल होता विंगात, म्हणून म्हणलं विंगात बैल होता. हा,
हो पण मोठ्या मैदानात आमचं पळशी स्टेशनचंच मोठं मैदान 1 नंबर केला.
बरोबर बरोबर, सगळी मोठी बैल होती आहे ना.
हो
गाठा पाहिली चाचा काय म्हणते, गाठाला आधी गाडी कशी पळाली?
चाचा म्हणजे गाडी चांगलीच पळाली, गाडीचा काही विषयच नाही, कारण की गाडी बकासुर आहे म्हणलं की त्याच्या संघ कोणीही असो गाडी ही लागणारच.
हा हा, 100%. हा हा
तरी आमच्या वासरानं आपली साथ दिली आणि त्याच्या बरोबर पळलं, व्यवस्थित गाडी पळली, आम्हाला आपलं समाधान वाटलं.
हा, आज फायनल पात्र झाली. सेमीला जरा येतं माणसांना वाईज वाटतं आहे की नाही? काय तुम्हाला वाटलं तर खाली बघा, टेन्शन नाही.
वाटलं देव होता म्हणल्यावर काही टेन्शन नव्हतं की 99% तर आम्हाला माहित होतं की सेमी हा निघणार.
हा, तरी पण जरा थोडं टेन्शन राहत आहे ना सेमीला.
राहतं तेवढं, पण कसं आहे देव ती देवच आहे शेवट, देवासंग काय म्हणजे हीच नाही अडचण.
हा, त्याच्यावर पळायचं म्हणजे काही नाही ना.
हा काय म्हणजे
चाचा काय म्हणते सेमीला कसं स्पीड लागलं? वाटतं सेमीला पुढं छप दोघांनी पळून निकाल घेतलाय ना.
चाच्यानी चाच्यांबरोबर बोलणंच नाही झालं, दवाखान्यात चाचा नेलं, आता लागलं थोडं पुढं, त्यामुळे चाच्यांची काय गाठ नाही.
चाचांना लागलं ना जरा पुढं आले. ओके, हा हा,
सागर ते तिकडेच गेले ते.
बरोबर बरोबर. कसं काय म्हणते पुढे आल्यावर निकाल घेतला ना?
हो पुढं 200 फूट गाडी मागत चालली होती, पण निकालाचा बादशाह तो बादशाहच.
हा, चाचांना पुढे आल्यावर लागलं का?
पुढं आल्यावर निकाल घेतल्यानंतर काकत चाच्यांना लागलं पुढं.
अरे थोडक्यात लागलं म्हणजे आहे ना.
हो
आता कसं कशी नियोजन राहतील जलवाची काहीतरी सांगाल, कोण कोण करतं कसं काय?
नियोजन सागर पवार सोहम माने करते ते दोघंच असते पहिल्यापासून वासरा नियोजन ते दोघंच करते.
हा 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 हा, शेट काय सांगाल?
काय गाडी आज पळाली चांगली, काय नाद नाही करायचा.
हा, म्हणजे आज एवढ्या मोठ्या पायऱ्यात पळायला आहे ना.
अहो मला पण माहीत नव्हतं की बकासूर पायरा आहे.
हा
ती आमचा भाऊ सोहम माने आणि ती सागर पवार मित्र, ते दोघं जण आपल्या वासरात नियोजन असतं.
हा हा हा, बरोबर बरोबर.
या दोघांच्याकडे नियोजन असल्यामुळे त्यांनी काय मला पण सांगितलं नाही की पायरा कोण आहे ते.
हा,
मग सकाळी आल्यावर सांगितलं, मग मला कसं ह्याच्याकडं झालं सांगितल्यावर, म्हणजे येड्यागत झालं.
विश्वास पटला ती म्हणली की पोरांना विश्वास नाही पटला बकासुर आहे ना.
हो, विश्वासच बसला नाही मला, कोणाला बसला नाही, मित्र आहे तेवढं कोणालाच बसना सगळी मित्र.
सगळं म्हणजे चाच्याने घडवून आणली सगळं.
हो हो तेच नाही.
चाचांना नव्हतं लागायला पाहिजे आज, म्हणजे आहे ना सेमी नंतर लागलेत का थोडंच लागले असं?
हो लागले पाहिजे, थोडं लागले लागले.
पुढं आलं झालं का स्पीड लागल्यामुळे गाडीला?
हो स्पीड लागले मग लागले. निकाल घेतल्यानंतर पडले की.
अरे तेवढं तुम्ही गेलाच ना?
हो, गेलो की आम्ही वर गेलो.
तरी काय सांगाल आता कसं कसं राहील जलवाचं नियोजन आता मोठ्या पायऱ्याला आज जी पब्लिक बघितलं त्याच्याबद्दल काय बोलाल? एवढं पब्लिक नव्हतं ना कधी?
पब्लिक म्हणजे तुम्हाला काय सांगायचं, पब्लिक म्हणजे भया पब्लिकनं पाक आज हीच केलाय सगळीकडे, जलवा जलवा सगळीकडे असतोय.
हा, भारी वाटते का नाही पण? नाही पण आज बघ योगा योगाने एवढ्या मोठ्या मैदानाला योगा योगाला आहे ना, त्याच्याबद्दल काय सांगाल? 5 लाखाचं पहिलं बक्षीस आहे, हिंद केसरीचा मान आहे.
तर काय योग म्हणजे
साई काय बोलाल शेठ?
म्हणजे काय तुम्हाला सांगायचं आता, पाक हीच झालं.
हा, काय म्हटलं आज विश्वास बसत नव्हता का?
अहो विश्वासच बसना की कुणावर पायरा आहे कुणावर, यात पाक रागात आटलं, यात विचार कुणावर पायरा आहे भाऊ सांगा, ती काय सांगा ना तीच कुणावर पायरा आहे.
हा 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 हा,
पण सकाळी सांगितले गपचूप बक्या बरं, मला पटलंच काय म्हणलं, काय लबाड बोलताय सगळ्याला काय.
बरोबर आहे. हा
तर म्हणजे बक्या बरं आहे, मला पण पटलं. पुन्हा दाखवलं त्याने मोबाईल मध्ये, म्हटलं लागा खरंच लागा, म्हणलं आज पांगच फिटलं म्हणलं.
हा, आहे का नाही?
हो आज म्हणलं पांग.
तुम्ही सगळे पाहिला असता का कंटिन्यू?
हो सगळी सगळी कंटिन्यू म्हणजे कायम जाईल तेव्हा असतो.
बाबा काय सांगाल तुमच्या ह्याच्याबद्दल, जलवाबद्दल?
काय आम्ही हे जाऊन बघण्यासाठी आणि बैलवाल्याला प्रोत्साहन म्हणून येतो, कारण आमचं वय नाही आता, वय 61 आहे.
हा हा हा,
फक्त कसं आहे, आमचा सुद्धा राक्षसी जलवा आहे, तो कधीही हरणार नाही.
हो हो.
आणि इथून पाठीमागे सुद्धा या आदतमध्ये होता
आज गाववाली पण बरी झाली का शेड बघायला?
अहो लय म्हणजे
कधी कळलं का बकासुर आहे आणि गाव जवळच मैदान आहे ना?
हो तर नुकतं कळालं का नाही?
बकासुर इथं आल्यावर कळलं,
हो
हा हा
कुणालाही माहिती
जेव्हा कळालं का नाही बकासुर आहे, आपण बकासुर बरोबर पाहिला.
हा,
नव्हतं, शेवटच्या क्षणापर्यंत माहित नव्हतं.
100-150 जण आली सगळी बसली सगळी सगळी. हो हो तर काय.
सगळ्यांना धप्पा बसला एकदम. आणि त्यात गट पास सेमी पास आहे ना?
हो गटपास सेमी पास गाडी एकच नंबर पाहिजे.
बकासूरवर गाडी म्हणजे मोठा धक्का म्हणजे
हो
शुभेच्छा तुम्हाला.
आम्हाला लोकांना.
धन्यवाद धन्यवाद.